डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे शाळेचा वेध. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 15 जून 2001 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वेधशाळेच्या अंदाजावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शाळेचा वेध. वेधशाळेचा वेध हा विनोदाचा विषय होतो आहे अनेक वर्षांपासून. वेधशाळेचा वेध हा विनोदाचा विषय होतो आहे. आकाश निरभ्र सांगितले की हमखास पाऊस येतो आहे. आकाश निरभ्र सांगितले की हमखास पाऊस येतो आहे. हमखास पाऊस येतो आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. वेधशाळेचा वेध हा विनोदाचा विषय होतो आहे. वेधशाळेचा वेध हा विनोदाचा विषय होतो आहे. आकाश निरभ्र सांगितले की हमखास पाऊस येतो आहे. आकाश निरभ्र सांगितले की हमखास पाऊस येतो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. कळत नाही वेधशाळा ज्योतिषासारखं का वागतात. कळत नाही वेधशाळा ज्योतिषासारख्या का वागतात. पावसाची शक्यता नाही सांगताच लोक छत्र्या घेऊन निघतात. पावसाची शक्यता नाही हे सांगताच लोक छत्र्या घेऊन निघतात. लोक छत्र्या घेऊन निघतात. सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. कळत नाही वेधशाळा ज्योतिषासारख्या का वागतात. कळत नाही वेधशाळा ज्योतिषासारख्या का वागतात. पावसाची शक्यता नाही हे सांगताच लोक छत्र्या घेऊन निघतात. पावसाची शक्यता नाही हे सांगताच लोक छत्र्या घेऊन निघतात. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका अर्थात शाळेचा वेध. वेधशाळेचा वेध हा विनोदाचा विषय होतो आहे. वेधशाळेचा वेध हा विनोदाचा विषय होतो आहे. आकाश निरभ्र सांगितले की हमखास पाऊस येतो आहे. आकाश निरभ्र सांगितले की हमखास पाऊस येतो आहे. कळत नाही वेधशाळा ज्योतिषासारख्या का वागतात.
कळत नाही वेधशाळा ज्योतिषासारख्या का वागतात? पावसाची शक्यता नाहीये सांगताच लोक छत्र्या घेऊन निघतात. पावसाची शक्यता नाहीये सांगताच लोक छत्र्या घेऊन निघतात. लोक छत्र्या घेऊन निघतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शाळेचा वेध.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.